जिल्हा परिषद कर्मचारी सहकारी संस्थेच्या तज्ज्ञ संचालकपदी दीपक बुरुड यांची निवड झाली आहे. राधानगरी पंचायत समितीच्या ग्रामीण पाणीपुरवठा विभागाच्या कनिष्ठ अभियंतापदी अमोल फल्ले आणि भुदरगड ग्रामीण पाणीपुरवठा विभागाच्या कनिष्ठ अभियंतापदी किशोर परीट यांची पदोन्नती झाली आहे. त्याबद्दल पंचायत समितीच्या कर्मचारी संघटनेच्या वतीनं त्यांचा गौरव करण्यात आला. राधानगरी इथल्या जिल्हा परिषद कर्मचारी सहकारी संस्थेच्या तज्ज्ञ संचालकांची आणि काही अधिकाऱ्यांची पदोन्नती झाली आहे. त्याबद्दल उपअभियंता एन एस कांबळे, शाखा अभियंता एम ए नावळेकर आणि राधानगरी पंचायत समितीच्या कर्मचारी संघटनेच्या वतीनं त्यांचा गौरव करण्यात आला. दीपक बुरुड यांच्या निवडीसाठी सोसायटीचे सुकाणू समिती प्रमुख M R Patil, Mahavir Solankure, Vishwas Sable, Rajiv Parit, chairman, vice chairman, संचालक मंडळ आणि सर्व सुकाणू समिती सदस्य यांचं सहकार्य लाभलंय. राधानगरी पंचायत समितीच्या तिन्ही कर्मचाऱ्यांनी यापूर्वी सुद्धा भरीव काम केलंय. शासनाच्या विविध योजना सामान्य माणसापर्यंत पोहोचवून लाभार्थी आणि तालुक्याचा सर्वाधिक विकास करण्याचं काम त्यांनी केलंय, असे उद्गार उपअभियंता एन एस कांबळे यांनी काढले. यावेळी जिल्हा परिषद सोसायटीचे उपाध्यक्ष एम ए नावळेकर, शिक्षण विस्तार अधिकारी ज्योतिराम पाटील, प्रकाश कानकेकर, धनंजय सूर्यवंशी, बबन कोकाटे, शशिकांत कदम, विशाल गुरव, उदय कारंडे, विनायक खोत, एन आर पाटील यांच्यासह पंचायत समिती अधिकारी कर्मचारी उपस्थित होते.